गूढ संमोहन जसे गगनात आहे, गूढ संमोहन जसे गगनात आहे, तेच काहीसे तिच्या डोळ्यात आहे. गूढ संमोहन जसे गगनात आहे, तेच काहीसे तिच्या डोळ्यात आहे. मेघ आश्वासक जणू तो श्रावणाचा, मेघ आश्वासक जणू तो श्रावणाचा, ते निमंत्रण सावळ्या रंगात आहे. लाजरी बुजरी डहाळी बहरलेली, लाजरी बुजरी डहाळी बहरलेली, क्या बात है. लाजरी बुजरी डहाळी बहरलेली, बहरा पुला झाकते पदरात आहे. जहर आहे रे तिच्या नजरेत थोडे, जहर आहे रे तिच्या नजरेत थोडे, अमृताचा थेंबही अधरात आहे. हात हाती घेतला अन लाजली ती, हात हाती घेतला अन लाजली ती, यार हो ही गझलची सुरुवात आहे, यार हो ही गझलची सुरुवात आहे. व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यासाठी ही कवितांची, गझलेची सुरुवात आहे. मंडळी, आज आपल्या प्रेम सप्ताहातला विशेष दिन, शुभ दिन, पवित्र दिन, व्हॅलेंटाईन डे. ही गझल होती सुरुवात, सदानंद डबीर यांची ही गझल. प्रेम सप्ताहातल्या या शुभ दिनाची सुरुवात या सदानंद डबीर यांच्या मस्तपैकी गझलेनी केलेली आहे. प्रेमीजन म्हणजे गझल प्रेमी ते आलेच नाही का. मंडळी, आजच्या या शुभ दिनी, शुभ दिवसासाठी एक गुड न्यूज आहे. म्हणजे केवळ या आजच्या दिवसापुरतीच ही गुड न्यूज आहे बरं का, की आज या एपिसोडमध्ये मी काहीही बडबड करणार नाहीये, अजिबात बडबड करणार नाहीये. नो बडबड ॲट ऑल. फक्त कविता आणि गझला ज्या काही वाचायच्या ठरवल्यात त्या एकामागून एक वाचणार आहे. नो बडबड. हा, पण बडबड नाही असं म्हटलं म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की मी तुम्हाला आजच्या शुभदिनी आपली प्रेम सप्ताहातली प्रेमळ विनंती करणार नाही. मंडळी, या शुभ दिनाची शुभ आणि प्रेमळ प्रेममय अशी विनंती. माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please like करा, त्यावर कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्याहून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मित्रपरिवारात माझ्या या यूट्यूब चॅनेलच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करायला अजिबात विसरू नका. प्लीज प्लीज प्लीज, माझी ही नम्र प्रेमळ विनंती आहे. आता पुढची गझल. येतात सूर माझ्या दारात सांजवेळी, येतात सूर माझ्या दारात सांजवेळी, गाणी जुनीच काही स्मरतात सांजवेळी. देऊ नकोस वचने घेऊ नकोस शपथा, देऊ नकोस वचने घेऊ नकोस शपथा, तू हात ठेव माझ्या हातात सांजवेळी. क्या बात आहे, मस्त आहेत ना या ओळी. देऊ नकोस वचने घेऊ नकोस शपथा, तू हात ठेव माझ्या हातात सांजवेळी. बोलून खूप काही जे सांगता न येते, ते ते कळून जाते मौनात सांजवेळी. संन्यस्त पाखरे अन ध्यानस्थ वृक्ष होता, करुणाष्टके मलाही सुचतात सांजवेळी. बिलगून पापण्यांना बसते क्षितिज माझ्या, बिलगून पापण्यांना बसते क्षितिज माझ्या, सूर्यास्त होत जातो डोळ्यात सांजवेळी. सूर्यास्त होत जातो डोळ्यात सांजवेळी. येतात सूर, सदानंद डबीर. आता यापुढची गझल, कविता जे काही आहे ते फार सुंदर आहे. गीत आसावले तुझ्यासाठी, गीत आसावले तुझ्यासाठी, सूर खोळंबले तुझ्यासाठी. तू मला अर्थ दे अजून तरी, तू मला अर्थ दे अजून तरी, शब्द ओलांडले तुझ्यासाठी. ही तुझी रात हे तुझे तारे, ही तुझी रात हे तुझे तारे, श्वास घेती फुले तुझ्यासाठी. ही तुझी रात हे तुझे तारे, श्वास घेती फुले तुझ्यासाठी. दूर येथून दूर दूर तिथे, चांदणे थांबले तुझ्यासाठी.
का तुला सोडवेन गाव तुझे, का तुला सोडवेन गाव तुझे, मी मला सोडले तुझ्यासाठी. का तुला सोडवेन गाव तुझे, मी मला सोडले तुझ्यासाठी. तुझ्यासाठी. सुरेश भट. पुढची ही छान कविता आहे, गझल आहे. कविता, गझल असं जे काही आहे ते सुंदर आहे. अमृतमय मी अमृतमय तू, अमृतमय मी अमृतमय तू, तन मन अमृत बनते ग. अमृतमय श्वासात आपुल्या अमृत नभ थरथरते ग. अमृतमय मौनातच रिमझिम रिमझिम ती अमृतधारा. अमृतमय मौनातच रिमझिम रिमझिम ती अमृतधारा. भिजते माझे अंग अंग पण अंग तुझेही भिजते ग. रुधिरातील कल्लोळ हावरा रुधिरातच फिरला विरला. रुधिरातील कल्लोळ हावरा रुधिरातच फिरला विरला. एकच इवले कातर स्पंदन अंतरात किल बिलते ग. आत्म्याच्या चांदण्यात आपुल्या हुरहुरत्या हाका घुमती. आत्म्याच्या चांदण्यात आपुल्या हुरहुरत्या हाका घुमती. जन्माच्या वेलीचे सावध पान पान सळसळते ग. कायांचा कापूर बंदपण दरवळ बघत तरळत उठला. स्पर्शाविण स्पर्शांचे वादळ धमन्यांतून फिर फिरते ग. कायांचा कापूर बंदपण दरवळ बघत तरळत उठला. स्पर्शांविण स्पर्शांचे वादळ धमन्यांतून फिर फिरते ग. प्राणाच्याही पार आपुल्या कुठेतरी भेटी घडती. प्राणांच्याही पार आपुल्या कुठेतरी भेटी घडती. गडे मला हे जाणवते अन तुझला देखील कळते ग. स्वप्न फुलांनी आज शिगोशिग डोळ्यांची परडी भरली. स्वप्न फुलांनी आज शिगोशिग डोळ्यांची परडी भरली. तुझी नवाळी माझी तगमग कोण कुणाला खुडते ग. अमृतमय मी अमृतमय तू तन मन अमृत बनते ग. अमृतमय श्वासात आपुल्या अमृत नभ थरथरते ग. तन मन अमृत बनते ग. सुरेश भट.
मंडळी, आवडतायत की नाही या वाचते त्या कविता ते मला सांगा, कमेंट्स करून सांगा. ओ सॉरी सॉरी, आपलं ठरलंय की नो बडबड ॲट ऑल, त्यामुळे आता बडबड करणार नाहीये अजिबात. ही पुढची कविता मस्त आहे. तू कधी वेणीत फूल खोवतेस ना, तोच मी. तू कधी वेणीत फूल खोवतेस ना, तोच मी. अन कधी गोऱ्या हातांना मेहंदी लावतेस ना, तोच मी. तू कधी डोळ्यात काजळ घालतेस ना, तोच मी. आणि न्हाल्यावर दरवळतेस तोच मी. तू कधी वेणीत फूल खोवतेस ना, तोच मी. आणि कधी गोऱ्या हातांना मेहंदी लावतेस ना, तोच मी. तू कधी डोळ्यात काजळ घालतेस ना, तोच मी. आणि न्हाल्यावर दरवळतेस ना, तोच मी, तोच मी. सुरेश भट. ही कविता मला खूप आवडली सुरेश भटांची. आता पुढची एक खूप आणि खूप सुंदर अशी कविता आहे, प्रेम कविता, अस्सल प्रेम कविता. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिचं बोलणं, तिचं हसणं, जवळपास नसूनही जवळ असणं, जीवणीशी खेळ करीत खोटं रुसणं, अचानक स्वप्नात दिसणं, खट्याळ पावसात चिंब न्हायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. केसांची बट तिने हळूच मागे सारली, केसांची बट तिने हळूच मागे सारली. डावा हात होता की उजवा हात होता, आपलं सारखं आठवतो आपण, प्रत्येक क्षण मनात आपल्या साठवतो. ती रुमाल विसरून गेली, ती रुमाल विसरून गेली, विसरून गेली की ठेवून गेली. आपण सारखं आठवतो, प्रत्येक क्षण मनात आपल्या साठवतो. आठवणींचं चांदणं असं झेलून घ्यायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिची वाट बघत आपण उभे असतो, ठरलेली वेळ कधीच टळलेली. येर झरा घालणं सुद्धा शक्य नसतं रस्त्यावर. सगळ्यांची नजर असते आपल्यावरच खिळलेली. माणसं येतात, माणसं जातात, आपल्याकडे संशयाने रोखून बघतात.
उभे असतो आपण आपले मोजित श्वास, उभे असतो आपण आपले मोजित श्वास. एक तास, चक्क अगदी एक तास, अशी आपली तपश्चर्या आपलं त्राण तगवते, अखेर ती उगवते. इतकी सहज, इतकी शांत, चलबिचल मुळीच नाही. ठरलेल्या वेळेआधीच आली होती जशी काही. अशी आपली तपश्चर्या आपलं त्राण तगवते, अखेर ती उगवते. इतकी सहज, इतकी शांत, चलबिचल मुळीच नाही. ठरलेल्या वेळेआधीच आली होती जशी काही. मग तिचा मंजूळ प्रश्न, मग तिचा मंजूळ प्रश्न, अय्या तुम्ही आलात पण? आणि आपलं गोड उत्तर, नुकताच ग, तुझ्या आधी काही क्षण. काळावर मात अशी तिच्यासोबत भुलत जायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. एकच वचन कितीदा देतो आपण, एकच शपथ कितीदा घेतो आपण, एकच वचन कितीदा देतो आपण, एकच शपथ कितीदा घेतो आपण. तरी सुद्धा आपले शब्द प्रत्येक वेळी नवे असतात, पुन्हा पुन्हा येऊनही पुन्हा पुन्हा हवे असतात. साधं सुध बोलताना ती उगीच लाजू लागते, साधं सुध बोलताना ती उगीच लाजू लागते. फुलांची नाजूक गत आपल्या मनात वाजू लागते. उत्सुक उत्सुक सरींनी आभाळ आपल्या मनावर झरून जातं. भिजलेल्या मातीसारखं आपलं असणं सुगंधाने भरून जातं. भरलेल्या ढगांसारखं मनाचं भरलेपण उधळून द्यायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. प्रेमात पडलं की. मंगेश पाडगावकर. मंडळी, ही कविता नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि या कवितेविषयी तरी नक्की मला कमेंट्स करून सांगा की ही कविता तुम्हाला कशी वाटली. मंगेश पाडगावकर यांची खूप छान कविता होती ही. पुढची कविता.
ऊन वेचता मनात स्पर्श लाघवी जळे, ऊन वेचता मनात स्पर्श लाघवी जळे, निसांज रंग पांघरून गगन जन्मले निळे. स्तब्ध मी उभी तुझ्यात, स्तब्ध मी उभी तुझ्यात, ढळत गहनता अशी, वळत वळत पावलांत वाट गुंतली पिशी. स्तब्ध मी उभी तुझ्यात, ढळत गहनता अशी, वळत वळत पावलांत वाट गुंतली पिशी. वृक्ष ओळ दूर दूर तरल बावरे जिणे, चांदण्यात लोचनेनी लोचनात चांदणे. चांदणी उभेत पंख झोपलीत पाखरे, निशब्द शब्द जळत देह मुक्त गान मोहरे. रिक्तया कवेत मी, रिक्तया कवेत मी निशून्य ध्यान एकले, रात्र घेऊनी उशास क्षितिज गाढ झोपले. जन्म. कवी ग्रेस. मंडळी, प्रेम सप्ताहातल्या प्रेम कविता, प्रेम सप्ताहातली कविता म्हणजे प्रेम कविताच. आता अजून एक कविता वाचणार आहे आणि खूप सुंदर माझ्या अत्यंत आवडती अशी एक कविता वाचायची आहे आणि खूप सुंदर कविता आहे, सगळ्यांना आवडेल अशी कविता आहे, कारण ते कवी सगळ्यांचे लाडके कवी आहेत आणि त्यामुळे त्यांनी काहीही लिहिलं तरी ते सगळ्यांना आवडतंच, असंच कवी आहेत ते. तर त्यांची ही कविता आहे, डोळे तुझे बदामी. डोळे तुझे बदामी देती मला सलामी, डोळे तुझे बदामी देती मला सलामी, त्यानेच हा असामी झालो गडे निकामी. लागेन चित्त धामी लागेन चित्त कामी, मोठे लबाड लुच्चे डोळे तुझे बदामी. जखमी करून जीवा हसती वरून नामी, जखमी करून जीवा हसती वरून नामी, भरितात मीठ ऐसे डोळे तुझे बदामी. बोली मिठास त्यांची कावा तरी गनिमी, बोली मिठास त्यांची कावा तरी गनिमी, भुलवून मारणारे डोळे तुझे बदामी. क्या बात है. बोली मिठास त्यांची कावा तरी गनिमी, भुलवून मारणारे डोळे तुझे बदामी. होती क्षणात भुळे होती क्षणी वहिमी, छळीती परोपरीनी डोळे तुझे बदामी.
जरी हाल चालती हे दे नित्य ही गुलामी, सुलतान मोंगली हे डोळे तुझे बदामी. मी धुंद मोर कामी फुलवून रोम रोमी, मी धुंद मोर कामी फुलवून रोम रोमी, हे नाटकी इमानी डोळे तुझे बदामी. डोळे तुझे बदामी देती मला सलामी, त्यानेच हा असामी झालो गडे निकामी. डोळे तुझे बदामी. बा भ बोरकर, Bakibab Borkar, poet Borkar. Happy Valentine's Day to you all. सर्वांना व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपला प्रेमसप्ताह आनंदात साजरा करा आणि माझा हा यूट्यूब चॅनेल लाईक करा, त्यावर कमेंट्स करा आणि आपल्या मित्रपरिवारात सगळ्यांना शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी, कविता वाचत राहा, ऐकत राहा. धन्यवाद.